आजच्या कार्यक्रमासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय जिल्हाधिकारी देवेंद्र सिंहजी, लोकप्रिय पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, MIDCचे मुख्य अभियंता प्रकाशजी चव्हाण, SV Bhokare साहेब, बालकृष्ण स्वामी साहेब, किशोरजी धारिया, सौरभ देव, भावेशजी निबे, प्रकाशजी भामरे, आमच्या MIDCच्या RO Shrimati Karmale, कार्यकारी अभियंता सचिन वाजे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी आलेले माझे सर्व बालमित्र, आता बालमित्र म्हणायचे की कॉलेजचे मित्र, कॉलेजचे मित्र आणि मैत्रिणी, आजचा हा कार्यक्रम मला असं वाटतं की फक्त रत्नागिरीसाठी नाही तर महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण अशा प्रकारचा MOU होत असताना देशाच्या संरक्षणासाठी आपण काय केलं पाहिजे असं सांगणारा हा महाराष्ट्रातला कलेक्टर साहेब पहिला कार्यक्रम आहे. आणि जे पोलीस अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की मुंबईचा ओढा हा थांबवला पाहिजे, ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याची मुहूर्तमेढ रोवणारा देखील आजचा हा कार्यक्रम आहे. आज माझे पत्रकार बांधव आणि भगिनी या ठिकाणी बसलेत, फक्त हा एक्झिबिशनचा कार्यक्रम नाही किंवा मुलांना मार्गदर्शन करण्याचा कार्यक्रम नाही, तर रत्नागिरी तालुक्यामध्ये निबेनची जी डिफेन्समधली कंपनी आहे ती 1000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करते, त्याच्यातनं जवळजवळ 1 ते 1,500 रोजगार रत्नागिरीमध्येच निर्माण होणार आहे. अशा MOUचा देखील आजचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे रोजगार देणारा आणि मार्गदर्शन देणारा असा दोन प्रकारचा हा कार्यक्रम आहे. डिफेन्समध्ये नक्की काय काय असलं पाहिजे, कशा कशा अपॉर्च्युनिटी आहेत, हे इथं मला असं वाटतं की बोकरे साहेबांनी आणि स्वामी साहेबांनी सांगितलेलं आहे. आपण फक्त गाणं ऐकतो, मी पण ऐकलं आज ट्रेनमधनं येत असताना, संदेसे आते हैं, आणि ते ऐकल्यानंतर आपल्या अंगावर काटा उभा राहतो. मला देखील 4 वेळा निवडून आल्यानंतर आता असं वाटायला लागलं, ते गाणं बघितल्यानंतर मी देखील मिलिटरीमध्ये जावं, पण आता वय गेलेलं आहे, आम्ही राजकारणात आलेलो आहोत, आम्ही इकडे लढाई खेळतोय, तिकडे लढाई खेळत नाही. पण मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की बंदूक हातात घेतली आणि सीमेवर राहिलं म्हणजेच देशाचं संरक्षण होतं अशातला भाग नाही. तर या सेक्टरमध्ये अनेक अपॉर्च्युनिटी आहेत, अनेक संध्या आहेत ज्याचा आपण सोनं करू शकतो. मी मध्ये काही बोकरे साहेब काही लोकांची चर्चा करत होतो, मला म्हणेल तुमच्याकडे कुक आहेत का चांगले, हे जेवण करणारे चांगले आहेत का? तर म्हटलं आमच्या कोकणा इतकं चांगलं जेवण कोण करू शकत नाही.
मग त्यांनी मला एक प्रश्न विचारला, मग ते गोव्यामध्ये आणि मुंबईमध्येच कशाला कुक म्हणून जातात, मिलिटरीमध्ये का जात नाही? मी त्यांना म्हटलं त्याचा फायदा काय? फायदा म्हणाले एकच आहे, देशाच्या संरक्षणाचे धडे मिळतात, देशभक्ती ही काय कळतंय, आणि फक्त 15 वर्षच काम करावं लागतं देशाच्या प्रेमापोटी, आणि तो पुन्हा एकदा आल्यानंतर मग कुठच्याही 5 स्टार हॉटेलला नोकरी करू शकतो. म्हणजे नुसतं मी कुकचं सांगतोय, त्याच्यामध्ये इस्त्रीवाले आहेत, त्याच्यामध्ये मेकॅनिक आहेत, त्याच्यामध्ये अजून डिफेन्समध्ये आता तुम्ही जे काय वेपन्स तयार करणार आहेत त्याचे मेंटेनन्सवाले आहेत. माझ्या देखील 15 दिवस डोक्यामध्ये असं होतं, 15 दिवसापूर्वीपर्यंत, की या सगळ्या सेक्टरमध्ये जायचं म्हणजे ट्रेनिंग घ्यायचं, गुडघ्यावर चालायचं, कोपरावर चालायचं, दोरीनं वर चढायचं, तिथनं उड्या मारायच्या, रणगाडे चालवायचे आणि मिलिटरीच्या सीमेवर जाऊन बर्फामध्ये उभं राहायचं. हीच माझ्या डोक्यामध्ये ही संकल्पना होती. परंतु याच्यामध्ये देखील हजारो नोकऱ्या मिळू शकतात मुला मुलींना, एवढं मोठं सेक्टर आपलं आहे. आपण खेडमध्ये जर गेलात, खेडमध्ये आपल्या खेड तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या जर गेलात तर एक गाव असं आहे SP साहेब की जिथे प्रत्येक गावातला मुलगा हा सैन्यामध्ये आहे. मी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्वाची गोष्ट सांगतो की राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील काही कामं असतात, त्यातले हे एक काम आहे. चिपळूणमध्ये 2 वर्षापूर्वी आपले एक देशाचे सैनिक शहीद झाले आणि प्रोटोकॉल म्हणून मला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. मी तिथे गेलो, मला अशा प्रसंगामध्ये जायला जरा फार अडचण होते, कारण समोरच्या बरोबर काय बोलावं हेच कळत नसतं. आणि मी तिथे गेल्यानंतर त्यांनी जो मंडप SP साहेब घातलेला होता, कलेक्टर साहेब घातलेला, तिथे मी बसलो होतो. त्याच्यानंतर ते तुम्ही सलामी देता, सगळं झालं, सगळे कार्यक्रम झाले, आपण झेंडा त्या भगिनीच्या आम्ही हातात दिला आणि तिच्याबरोबर एक 8वीतला मुलगा होता. हो फोटोग्राफर साहेब, बाकीच्यांना दिसत नाही, इकडे या ना, तर तुम्हाला मिलिटरीत पाठवतो होता. तर तिथं गेल्यानंतर तो झेंडा दिल्यानंतर काहीतरी बोललं पाहिजे, कारण आपण पण भावनिक झालेलो असतो, म्हणून म्हणून त्या महिला भगिनीशी मी संवाद साधला. पण संवाद साधत असताना मला काहीतरी कमीपणा असल्यासारखं वाटायला लागलं, कारण तिच्या चेहऱ्यावर आणि तिच्या डोळ्यामध्ये जे तेज होतं, जो करारीपणा होता, कुठेही अश्रूचा थेंब डोळ्यामध्ये नव्हता. आणि तिनं मला सांगितलं की सर, काम करायचं असेल तर एकच करा, आज माझं घरचं जरी छत्र गेलं असलं तर ते देशासाठी गेलंय. माझी भविष्यातली इच्छा आहे की माझ्या 8वीचा मुलगा देखील सैन्यामध्ये गेला पाहिजे आणि त्याने देशाची सेवा केली पाहिजे. ह्याच्या पलीकडे आणि काय असू शकतं देशप्रेम? मी मध्ये एकदा एका कॉन्फरन्ससाठी आम्ही काश्मीरला गेलो होतो आणि काश्मीरला गेल्यानंतर जर कॅबिनेट मंत्री असेल तर त्याला सिक्युरिटी फार असते.
तिथले कोण अधिकारी होते मला माहित नाही, पण त्यांनी 6-7 गार्ड जे मला दिले होते ते सगळे महाराष्ट्रातले होते. साताऱ्याचे होते, सांगलीचे होते, रत्नागिरीचे होते, रायगडचे होते. 7 गार्ड मला होते. त्यांच्या हातामध्ये सगळ्या गन होत्या. आणि आमची कॉन्फरन्स संपल्यानंतर काश्मीरचा जो समुद्राचा कडा आहे तिथं आम्हाला सगळ्यांना, सगळे मंत्री म्हणजे राज्यातले प्रत्येक राज्यातले उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे मंत्री त्या ठिकाणी आले होते. तर त्यांना घेऊन तो कडा चढून जायचं होतं. ठीक आहे, मी सहसा नको ते धाडस करत नाही. मी एका सर्टन लिमिटपर्यंत गेलो, थांबलो, ते 7 लोक माझ्याबरोबर थांबले आणि मग मी त्यांचा बाकीचे सगळे जाऊन येईपर्यंत 1 तास इंटरव्ह्यू घेतला. मी त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही सणासुदीला घरी जाता का? तर ते म्हणेल नाही. मग तुम्ही कधी घरी जाता? ज्यावेळी डिपार्टमेंटचे अधिकारी आम्हाला त्यांच्या सोयीनं सुट्टी देतात, म्हणजे देशाचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं थोडंफार कुठेतरी शिथिलता असते, त्यावेळी आम्हाला सुट्टी मिळते, आम्ही घरी जातो. आणि घरी गेल्यानंतर गाडीतनं घरात उतरत असताना जरी आम्हाला परत, आता मेल, पूर्वी तार यायची, आता मेल येतो, जर मेल आला तर आम्हाला परत गाडीत बसून परत काश्मीरच्या बॉर्डरला यावं लागतं. ह्याच्यासारखं मला असं वाटतं की काम असू शकत नाही. आणि म्हणून सैनिक जो आहे या सैनिकाचा आदर हा आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आणि मी माझं भाग्य का समजतो, मी ज्यावेळी 2013ला पहिल्यांदा राज्याचा राज्यमंत्री झालो तर माझ्याकडे माजी सैनिकांचं कल्याण हे खातं होतं. आणि असाच रत्नागिरीच्या विदा सावरकरला महाराष्ट्रातला मी पहिला कार्यक्रम घेतला होता आणि 1000 माजी सैनिकांना या ठिकाणी बोलवलं होतं. आणि त्यावेळी मी जाहीरपणानं सांगितलं होतं माझ्या अधिकाऱ्यांना की नगर विकास खातं 259 नगरपालिका माझ्या ताब्यात आहेत, मुंबई महानगरपालिका माझ्या ताब्यात आहे, पुणे महानगरपालिका माझ्या ताब्यात आहे. म्हणून जे पहिलं नगर विकास खात्याचा आपण मंत्री इथं आहे असं म्हणतो ते जरा बंद करा आणि 2 खात्याचा मंत्री असं म्हटलं मला तरी चालेल, ते म्हणजे माजी सैनिकांचं कल्याण मंत्री आणि मराठी भाषेचा मंत्री म्हटलं तरी माझी सगळी खाती आली, फक्त नगर विकास खात्याचा मंत्री मला म्हणू नका. कारण त्या माजी सैनिकांच्या खात्यामध्ये खरोखरच अभ्यास केल्यानंतर आम्हाला राज्यकर्ते म्हणून कुठेतरी आत्मचिंतनाची वेळ येते की आपण हे करतो, किंवा अधिकाऱ्यांना देखील, म्हणजे मी माझ्यावरच घेत नाही, आता परत असं म्हणायचं की माझंच मी फक्त, अधिकाऱ्यांनी देखील जर माजी सैनिकांचं खातं वाचलं तर माजी सैनिकांचं आपल्या प्रती असलेलं योगदान, देशाच्या प्रती असलेलं योगदान, रात्री 9 वाजता झोपणारा माणूस असेल, 10 वाजता असेल, 12 वाजता असेल, सकाळी 3 वाजता असेल, तो सुखानं का झोपू शकतो? तर माझ्या सैनिकांच्या हातामध्ये बंदूक आहे, माझ्या सैनिकांच्या हातामध्ये पिस्टल आहे, माझे सैनिक त्या टँकवर बसलेले आहेत, म्हणजे त्या रणगाड्यावर बसलेले आहेत, कुठं त्या बर्फामध्ये, म्हणून आम्ही शांतपणानं झोपू शकतो. ही ज्यावेळी संवेदना महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक मुलामध्ये निर्माण होईल त्यावेळी तुम्हाला मागणी देखील करायची आवश्यकता नाही की मुलं सैन्यामध्ये पाहिजेत. हजारो सैनिक या देशासाठी तयार होतील आणि ते देशाचं संरक्षण करतील. आज आपला भारत देश हा बलशाली देश आहे. इथे निबेंचे सगळे चिरंजीव बसलेले आहेत, निबेंचे डायरेक्टर बसलेले आहेत, स्वतः निबे आले नाहीत, पण त्यांच्या पुढाकारानं देशातला सगळ्यात मोठा डिफेन्स एक्सपो मी ज्यावेळी पुण्याला घेतला, ते 7 दिवसाचं धारिया साहेब आव्हान होतं आणि रत्नागिरीतल्या माणसाला आव्हान स्वीकारण्याची ताकद आहे म्हणून ते आपण स्वीकारलं. आणि तिथे ज्यावेळी मी डिफेन्स एक्सपो बघितला, मला देखील आश्चर्याचा धक्का बसला की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मेक इन इंडियामध्ये जगातलं चांगलं हेलिकॉप्टर नाशिकला बनतं हे त्यावेळी मी बघितलं. आणि त्याची टेक्नॉलॉजी काय, म्हणजे खरं तर आता मला रत्नागिरीमध्ये तो एक्सपो करायचा आहे की हेल्मेट घातल्यानंतर आणि त्याचे हेडफोन घातल्यानंतर तुम्ही जिथं टार्गेट धराल आणि पापणी बंद कराल तिथं फायरिंग करणारं हेलिकॉप्टर हे फक्त महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये बनलं जातं. त्याचं नाव काय? नाही नाही, वो उसका नाम क्या है उसका? तर मराठी काहीतरी नाव आहे. नाही, चेतक नाही सर, दुसरं काहीतरी नाव, नाशिकला बनतं. मला असं वाटतं की याच्यामध्ये देखील मुलांनी घेतलं पाहिजे. डिफेन्स क्लस्टर मी महाराष्ट्रामध्ये जाहीर केलं, विद्यार्थ्यांना देखील माहिती असलं पाहिजे की घरी ध्रुव, ज्यावेळी तुम्ही घरी जाल हा कार्यक्रम आटपून आणि आई वडील विचारतील की तुम्ही काय नक्की शिकून आला, नक्की मंत्र्यानं पालकमंत्र्यानं तुम्हाला होणाऱ्या निवडणुकीबद्दल काही सांगितलं की तुमच्या कल्याणाबद्दल सांगितलं, तर तुम्हाला घरी जाऊन सांगता आलं पाहिजे की तुमच्या कल्याणाबद्दल सांगितलं. राजकारण काय व्हायचं ते होऊ दे, मतदान काय व्हायचं ते होऊ दे, निवडणुका ज्या काय व्हायच्या त्या होऊ द्यात, पण असे कार्यक्रम मला असं वाटतं की निबे साहेब म्हणजे भावेश हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाले पाहिजे. आज आपण ज्यावेळी डिफेन्समध्ये काम करतो, गणेश निबे कोण व्यक्ती आहे? मी जे सांगितलं की कोणीही माणूस याच्यामध्ये मोठं होऊ शकतो जर निष्ठा असेल आणि आत्मीयता असेल. गणेश निबे आहेत कोण? गणेश निबेंच्या कुटुंबाचा व्यवसाय, बरोबर ना दारिया साहेब, सोलापूरच्या गावामध्ये उसाचा रस विकण्याचा होता. ज्याच्या शब्दाला आज राजनाथ सिंह साहेबांकडे ताकद आहे, त्यांच्या शब्दाला आज तिथल्या राज्यमंत्र्याकडे ताकद आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांकडे ताकद आहे, उपमुख्यमंत्र्यांकडे ताकद आहे, माझ्याकडे देखील ते कधीही मित्र म्हणून येऊन बसू शकतात. अशी व्यक्ती शेतकरी कुटुंबातली आहे आणि आज त्यानं स्वतःच्या ताकदीवर डिफेन्सचं नाव, महाराष्ट्राचं नाव जगाच्या पातळीवर नेलेलं आहे. असा गणेश निबे आज आपल्या रत्नागिरीमध्ये 1000 कोटीची इन्व्हेस्टमेंट करतोय आणि 1000 लोकांना तो रोजगार देणार आहे. ही मुहूर्तमेढ आहे मुंबईकरांना तिकडे न जाता इथं थांबण्याची. आज पोलीस डिपार्टमेंटला देखील SP साहेब इथे आहेत, SP साहेबांनी सांगितलेलं खरोखरच योग्य आहे. भरती झाल्यानंतर काही मंडळी येतात, साहेब माझं सिलेक्शन झालं नाही, माझा थोडा वशिला लावा. मग मी विचारतो, SP साहेबांनी अन्याय केला असेल तर 100 मीटरला कितवा नंबर आला? साहेब 7वा आला. पहिला कोणाचा आला? अमुकच्या जिल्ह्यातला आला, तमुकच्या जिल्ह्यातला. अरे तुझा पहिला नंबर का नाही आला?
आता परीक्षेमध्ये बाबा रत्नागिरीचं सिंधुदुर्ग काहीतरी होऊ शकतं, पण धावण्यामध्ये जर SP साहेब धावायला लागले, कलेक्टर धावायला लागले आणि पालकमंत्री धावून तुमचा एक नंबर काढायला लागले तर आमची भरती होणार आहे कशी? त्याच्यामुळे SP साहेब, मला दुसरी एक आपल्याला विनंती वजा सूचना करायची आहे की तुम्ही तर ते ट्रेनिंग सेंटर बाळासाहेब सावंत स्मारकामध्ये केलेलंच आहे, पण माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली मुलं ही जास्तीत जास्त पोलिसामध्ये जावी यासाठी DPC मधनं मी पैसे खर्च करायला तयार आहे. तुम्ही मला प्लान द्या, उद्याच्या उद्या मी त्याला पैसे मंजूर करतो. पुढच्या भरतीमध्ये स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या मेहनतीवर 19 नाही, जी भरती होईल त्याच्यातले 80% विद्यार्थी हे रत्नागिरीतले असले पाहिजेत. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून मेहनत करू. आपल्याला होमगार्ड हा एक प्रकार माहित असेल, होमगार्ड माहित आहे का? आपण कुठच्या दृष्टिकोनातून त्या माणसांकडे बघतो, त्या महिलांकडे बघतो? मी देखील बघायचो. होमगार्ड म्हटल्यानंतर पोलिसांना आवश्यकता भासते त्यावेळी जनतेतल्या लोकांना बोलवायचं, त्यांना खाकी कपडे द्यायचे आणि पोलिसांच्या जागी त्यांना उभं करायचं, एवढीच माझ्या लेखी त्यांना व्याख्या होती. पण सरकारनं निर्णय घेतला, सरकारनं निर्णय घेऊन होमगार्ड मधले देखील 5% लोक हे पोलिसांमध्ये असले पाहिजेत हा निर्णय घेतला. पण त्या होमगार्डमध्ये भरती व्हायला देखील आपले तरुण लाजतात, का लाजतात मला माहित नाही. आज आपल्याकडे 15,000ची नोकरी आहे. ही 15,000ची नोकरी न करता आपण 20,000ची नोकरी मुंबईला जाऊन करतो, पण तिथं स्वतःवर आपण 15,000 रुपये खर्च करतो आणि घरी 5,000 रुपये पाठवतो. जर रत्नागिरीमध्ये 15,000ची नोकरी केली तर 3,000 रुपये आपल्यावर खर्च होतील, पण 12,000 आपल्या आई वडिलांकडे देऊ. हा विचार आपण का करत नाही? आणि हा विचार करण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी ज्यावेळी डिफेन्स एक्सपो घेतला ते बंदुका बघितल्या. आज आपण बंदुका बघितल्या का बाहेरच्या सगळ्या? होय की नाही? नाही बघितल्या? बघितल्या ना? आता मिलिटरीमध्ये जायचं असेल तर आवाज पण किती छोटा आहे बघा तुमचा. अरे बंदूक चालवायला सांगत नाही, बघितली की नाही? मग त्यातलं तुम्हाला अजून एक नाविन्यपूर्ण सांगतो. निबेनी जो एक स्टॉल मांडलेला आहे त्याच्यामध्ये एक बंदूक आहे. काय नाव त्याचं? मशीन गन आहे का काय? AK-203 ती बंदूक आहे. मी ज्यावेळी पुण्याला ती बंदूक पहिल्यांदा हातात घेतली, मी म्हटलं फोटो बिटो माझा पण काढून घ्या. पण त्या बंदुकीचं महत्व काय तुम्हाला सांगतो आज. आपल्यातली मुलांनी का तयार झालं पाहिजे, आपल्यातल्या मुलांनी निबे का झालं पाहिजे, याचं मूर्तिमंत उदाहरण जर जाताना ती बंदूक बघितली नसेल तर ती बघून जा. मला तिथं सांगण्यात आलं की ज्यावेळी ही बंदूक आपण इम्पोर्ट करायचो, म्हणजे आपण परदेशामधनं आपल्या देशामध्ये आणायचो आणि देशातनं आपण महाराष्ट्रामध्ये आणायचो, त्यावेळी त्याची किंमत 2,37,000 रुपये होती. आणि ज्यावेळी ही निबेनी तयार केली त्यावेळी त्याची किंमत मेक इन इंडियामध्ये फक्त 37,000 रुपये झाली. मग आपल्या लोकांना डोकं आहे की नाही?
नाही की आहे? मग जर निबे 2,37,000ची बंदूक याच देशामध्ये, याच महाराष्ट्रामध्ये 37,000 रुपयाला तयार करू शकतात, ज्यांचा व्यवसाय उसाचा रस विकणं होता, तर माझा रत्नागिरीतला मुलगा किंवा मुलगी ही बंदूक रत्नागिरीमध्ये का तयार करू शकत नाही, हा माझ्यासारख्याने विचार केला आणि 1000 कोटीचा डिफेन्सचा पहिला प्रोजेक्ट महाराष्ट्रातला डिफेन्स क्लस्टरमधला आज 1000 कोटी रुपये खर्च करून आपल्याकडे होतोय. खरं तर 25 तारखेला कदाचित मी तुम्हाला आवाहन करणार आहे पुन्हा एकदा एका कार्यक्रमाला या. आपल्याला आठवत असेल, कधी व्हॉट्सअपमध्ये जर बघितलं असेल तर मागच्या वर्षी माझ्या विभागानं, उद्योग विभागानं रतनजी टाटांना उद्योगरत्न पुरस्कार दिला. हा पुरस्कार का दिला आज रत्नागिरीच्या मुलांना कळलं पाहिजे आणि व्यासपीठावरच्या मंडळींना देखील कळलं पाहिजे, हे जाहीरपणानं सांगतो. लहानपणापासून माझी क्रेज होती की रतन टाटांना कधीतरी भेटलं पाहिजे. ज्या ज्या लोकांना सांगितलं की मला रतनजींना भेटायचं, त्यांनी वेगवेगळी कारणं सांगितली, ते भेटत नाही, ते असं आहे, तसं आहे, हे आहे, ते आहे. मग मीच रत्नागिरीकर म्हणून विचार केला की मला तर रतन टाटांना आता मध्यस्थीशिवाय भेटायचं आहे. म्हणून मी पहिलं मुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटलं. साहेबांना म्हटलं की साहेब, देशाच्या पातळीवर कुठेही उद्योगरत्न पुरस्कार नाही, शासनाचा नाही, तो आपण जाहीर करूया का? मला एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी एका मिनिटामध्ये परवानगी दिली. आणि म्हटलं साहेब, मला माझी अशी इच्छा आहे की जो माणूस काड्यापेटीपासून विमान बनवतो किंवा मिठापासून तेलापर्यंत प्रोडक्शन करतो, गाड्यांपर्यंत प्रोडक्शन करतो, असा रतनजींना जर उद्योगरत्न पुरस्कार दिला तर तुमचं काय मत आहे? ते म्हणले काय मत असण्याचं कारण काय? आज संध्याकाळी हे पत्र तयार होईल आणि महाराष्ट्र राज्याचा देशातला पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा रतनजी टाटांना देण्यात येईल अशी घोषणा होईल. संध्याकाळी मी घोषणा करून घेतली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या एका मित्राची पत्रकार परिषद झाली. महाराष्ट्रातनं उद्योग गेले, महाराष्ट्रातनं उद्योग गेले, रतनजी टाटा उद्योगरत्न पुरस्कार स्वीकारणार नाही. माझे हितचिंतक महाराष्ट्रामध्ये जसे इथं आहेत तसे महाराष्ट्रामध्ये पण आहेत. माझ्यासमोर संकट निर्माण झालं. आता म्हटलं हे जर नाकारलं गेलं तर अडचण निर्माण होऊ शकते. पण कलेक्टर साहेब, मी देखील रत्नागिरीचाच आहे, मी देखील एवढा जिद्दी आहे. मी रतनजी टाटांना जाऊन भेटलो. कोणा माध्यमातून जाऊन भेटलो तर माझ्या एका कमिटीवर चंद्रशेखरन साहेब काम करतात, त्यांचे MD. त्यांना सांगितलं, ते मला घेऊन गेले. रतनजी टाटांना विनंती केली. एका सेकंदात त्यांनी सांगितलं की माझ्यामुळं माझ्यासारखे अनेक उद्योजक जर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तयार होणार असतील तर हा महाराष्ट्र शासनाचा उद्योगरत्न पुरस्कार मी स्वीकारायला तयार आहे, पण माझ्या दोन अटी आहेत.
आता अटी म्हटल्यानंतर परत घाबरलो, म्हटलं प्रेस कॉन्फरन्सचा खुलासा करा म्हणून सांगतात की काय अशी दोन अटी काय होत्या. त्यांनी सांगितलं की माझ्या प्रकृतीमुळे मला येता येणार नाही, आज मी स्वीकारला, तुम्ही चिंता करू नका, माझा पुरस्कार माझ्याकडे पाठवून द्या, कुठचाही तामझाम न करता माझ्याकडे पाठवा, मी तो स्वीकारलेला आहे. ही त्यांची पहिली अट होती. आणि दुसरी अट त्यांची होती की मला महाराष्ट्रामध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या मुलांना ट्रेन करण्यासाठी गडचिरोलीमध्ये ट्रेनिंग सेंटर काढायचं आहे. कुठे? गडचिरोलीमध्ये. गडचिरोलीमध्ये का काढायचं आहे? तर गडचिरोलीमध्ये जे तरुण मुलं आहेत त्यांच्या हातामध्ये बंदूक आहेत आणि ते नक्षलवादी आहेत. मी म्हटलं ठीक आहे साहेब करा, माझं काही म्हणणं नाही, पण माझी म्हटलं दुसरी एक विनंती आहे की आता गडचिरोलीला करताय बरोबर आहे, पुरस्कार उद्योग मंत्र्यांनी दिलाय, माझ्या रत्नागिरीमध्ये पण करा. तर ते म्हणाले तुला विचार करून सांगतो. पण गडचिरोलीचं त्यांनी जाहीर केलं. उद्योगरत्न पुरस्कार झाला, त्यांना आम्ही उद्योगरत्न पुरस्कार सगळ्यांनी जाऊन घरी दिला, बाकीचे उद्योगरत्न पुरस्कार झाले. आणि त्याच्यानंतर 15 दिवसानंतर स्वतः त्यांच्या मॅनेजमेंटचा फोन आला आणि त्यांनी मला विचारलं की रतनजी टाटा, त्यांना सगळेच लहान मुलापासून म्हणजे शिपायापासून चंद्रशेखरन साहेबांपर्यंत सगळे त्यांना बॉस म्हणतात आणि त्यांची खासियत अशी आहे, जो त्यांना भेटेल त्याला रतनजी बॉस म्हणतात. इतका जमिनीवर असलेला तो माणूस आहे. मला त्यांनी बोलून घेतलं, मला म्हणाले काय पाहिजे आणि हा उद्योगरत्न पुरस्कार मला का दिला हे फक्त मला सांग, बाकी उद्योगरत्न पुरस्कार मी स्वीकारलाय. मी म्हटलं उद्योगरत्न पुरस्कार तुम्हाला का दिला हे नंतर सांगतो, पण रत्नागिरीमध्ये मला CSR मधनं टाटाचं 5000 विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देणारं सेंटर उभं करा अशी मी त्यांना विनंती केली. ते म्हणाले हे बघा करतो, CSR देतो, पण थोडंफार तुमचं पण काहीतरी असलं पाहिजे, आता काय होतं सगळं फुकट फुकट ते पौष्टिक आहे. तर ते म्हणाले तुमचं थोडं द्या, बाकी सगळं मी देतो, 15% फक्त तुमचे द्या म्हणाले. मग आम्ही प्रोजेक्ट तयार केला 191 कोटीचा. आज माझे सगळे अधिकारी इथे उपस्थित आहेत. आम्ही 36 कोटीची जबाबदारी घेतली, कलेक्टर साहेब त्यांनी 160 कोटीची जबाबदारी घेतली आणि त्याचं भूमिपूजन महाराष्ट्रातलं पहिलं 25 तारखेला या रत्नागिरीमध्ये होतंय. 5000 विद्यार्थ्यांना 5 वर्षामध्ये ट्रेनिंग देऊन ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये परदेशामध्ये असेल, परराज्यामध्ये असेल किंवा टाटांच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये असेल नेण्याचा MOU त्यांनी आमच्याकडे केलेला आहे. आणि मग त्यांना दुसरं सांगितलं की तुम्हाला मी भेटलो का? त्यांना सांगितलं की लहानपणापासून माझी एक महत्वाकांक्षा होती की रतनजींना भेटावं आणि ती कधी अजून वाढली तर म्हटलं मी लंडनला गेलो होतो MIDCच्या कामासाठी आणि जो लंडनला तिथल्या राणीचा बंगला आहे त्याच्यासमोर ताज हॉटेल आहे, त्याच्यासमोरच ताज हॉटेल आहे.
तुमची पण लंडनला इच्छा जाण्याची पूर्ण हो, ही देखील माझी सदिच्छा आहे मोठं होऊन. पण सगळ्यात महत्वाचं आहे की त्या राणीच्या महालासमोर जे ताज हॉटेल आहे त्याच्या दारावर भारताचा फार मोठा झेंडा रतन टाटांनी तिथं फडकवलेला आहे. मी सांगितलं, इंग्रज इथे येऊन आमच्याकडे राज्य करून गेले, पण त्याच तिथं जाऊन झेंडा फडकवण्याचं काम रतन टाटांनी केलं, म्हणून मला तुम्हाला भेटायचं होतं. बाकी माझं तुमच्याकडे काहीच काम नाही. अशा व्यक्ती आपल्याकडे आहेत, त्यांचा आदर्श घेऊन फक्त आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आदर्श घेऊन ते आपल्यामध्ये कुठेतरी ऊर्जा अवस्था जागवली पाहिजे आणि मग आपण कुठेतरी जाऊन स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. आज 1000 कोटीचा MOU होत असताना तुम्हाला विद्यार्थ्यांना का बोलवलं याचं अजून एक कारण, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान होईलच, पण या 1000 कोटी बरोबर आजपर्यंत मी फक्त एवढंच सांगत होतो की अजून एक रत्नागिरीमध्ये मोठा प्रोजेक्ट येतोय. याच प्रोजेक्ट बरोबर अजून एक फार मोठा प्रोजेक्ट रत्नागिरीमध्ये येतोय, तो पण डिफेन्सशीच निगडीत आहे. आणि डिफेन्सच्या या निगडीत असलेल्या प्रोजेक्टमध्ये रत्नागिरीमध्ये 10,000 लोकांना नोकऱ्या द्यायच्या आहेत. मग त्या 10,000 लोकांना जर नोकऱ्या द्यायच्या असतील तर त्याचं ट्रेनिंग सेंटर देखील आम्हाला सुरू करायचं आहे. त्याच्यासाठी आपण टाटा आणलंय, त्याच्यासाठी रत्नागिरीमध्ये आपण ट्रेनिंग सेंटर सुरू केलंय. त्या सगळ्या चळवळीमध्ये मुंबईला न जाता आपण सगळ्यांनी मिळून सामील व्हावं एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि मनोगत संपवत असताना <clears throat> अजून एक किस्सा मी आपल्याला सांगतो. एक 15 दिवसापूर्वी आनंद महिंद्रा साहेबांना मी भेटलो. आनंद महिंद्रा साहेबांना मी भेटलो, त्यांना वाटलं राज्याचा उद्योगमंत्री भेटायला येतोय म्हणजे लिस्ट घेऊन येणार अशी. त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की सरजी आप किसके किस काम के लिए यहाँ आए हो? मी त्यांना म्हटलं तर मला सरजी बिरजी म्हणू नका. मी त्यांना प्रश्न विचारला की सर आपका एज कितना है? माणसामधली ऊर्जा काय असते बघा, मी तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगतो आणि अशा लोकांना तुम्ही भेटलं पाहिजे. माझा देखील प्रयत्न आहे की अशी लोक रत्नागिरीमध्ये आली पाहिजे. ते मला म्हणले की अबाउट 60, पण गुगलवर जाऊन बघू नको. मी म्हटलं ऑलरेडी येताना गुगलवर तुमचं वय बघून आलोय, वय वर्ष 69. फिटनेस जर आपण बघितला, फिटनेस जर आनंद महिंद्रा साहेबांचा जर आपण बघितला तर तुम्हाला दोघांनाही माहिती आहे, तुम्ही स्पोर्ट्समन आहात. आजही ते रोज हाफ मॅरेथॉन धावतात, अनिल अंबानी फुल मॅरेथॉन धावतात. मला विद्यार्थ्यांना हेच सांगायचं आहे की आपली हेल्थ देखील महत्वाची आहे. आता तुम्ही म्हणणार आमची हेल्थ महत्वाची आहे म्हणून सांगता तुमचं हे काय असं काय, तर आमचं शेड्यूल वेगळं आहे. आमचं शेड्यूल काय तुम्हाला सांगतो, कालचंच सांगतो ना शेड्यूल. आमची अशी परिस्थिती काय येते त्याचं उदाहरण सांगतो. काल मी 6:30 वाजेपर्यंत रत्नागिरीमध्ये होतो.
मला माननीय मुख्यमंत्र्यांचा फोन आला की कुठच्याही परिस्थितीमध्ये रात्री 12 वाजेपर्यंत तुला मुंबईला पोहोचलं पाहिजे, एक महत्वाची मिटिंग आहे. मी 7 वाजता इथनं कोल्हापूरला गेलो, 10:30 वाजता पोहोचलो, 10:30 वाजता विमानानं मुंबईला गेलो, 11:30 वाजता पोहोचलो, 11:30 वाजता गाडीमध्ये बसलो, 12 वाजता वर्षा बंगल्यावर गेलो, 12:30 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत आमची बैठक चालली, 3:30 वाजता निघालो, 4:30च्या ट्रेनमध्ये बसलो आणि 4:30च्या ट्रेनमध्ये बसून आता इथं आलो. अशा आमच्या शेड्यूलमुळे आमची परिस्थिती अशी झालेली आहे. ही तर परिस्थिती तुमची नाही. पुढारी होणं काही लोकांना फार सोपं वाटतं, मंत्री होणं लोकांना फार सोपं वाटतं. आमच्याबरोबर असलेले 20-20, 25-25 बॉडीगार्ड बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की हे फार मोठा तामझाम आहे. पण मला हे देखील आवाहन करायचं आहे, तुमच्यापैकी 10 विद्यार्थी माझ्याबरोबर या आणि 8 दिवस कशा पद्धतीनं आम्ही फिरतो, दुसऱ्या दिवशी आई वडिलांना फोन करून सांगाल कुठचीही शिक्षा द्या पण Uday Samant बरोबर फिरू नका. बरोबर ना SP साहेब? SP साहेबांचे असलेले पोलीस देखील थकलेले आहेत. ते म्हणतात मागची 5 वर्षापूर्वी किंवा 2.5 वर्षापूर्वी जे पालकमंत्री होते ते चांगले होते, ते यायचे पण नाहीत, विकास काम पण करायचे नाहीत, आम्हाला फिरवायचे पण नाहीत, आणि आले तर एकटे यायचे नाही, एकटे निघून जायचे, म्हणजे कुठं जायचे हे पण कळायचे नाहीत. माझं म्हणणं, कुठच्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळी तुम्ही काम करता त्यावेळी जीव ओतून काम केलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे की मगाशी बोलता बोलता SP साहेब असं म्हणाले की त्यांच्या कर्मचाऱ्याच्या मुलांना युट्यूबवर बघून अभ्यास केला, हा देखील युट्यूबचा चांगला वापर असतो हे SP साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना आदर्श म्हटल्यानंतर आपला देखील आदर्श जगासमोर, महाराष्ट्रासमोर आणि राज्यासमोर राहिला पाहिजे. मध्ये आमची मुलं नासाला गेली होती, जिल्हाधिकारी साहेब आपण पाठवली होती. दारिया साहेब, महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा असा आहे की पहिल्यांदा दरवर्षी आमची इथली मुलं, गरिबांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं, ज्यांची आई कदाचित बिचारी भांडीकोंडी करीत असेल, चिरेखाणीवर बाप काम करत असेल, अशी मुलं कुठं जाऊन आली? अमेरिकेला नासामध्ये जाऊन आली. आणि नासामध्ये गेल्यानंतर तिथल्या शास्त्रज्ञानं काय सांगितलं हे ग्रामीण भागातल्या सगळ्या मुलांना मी सांगतो. ज्यावेळी अमेरिकेला ती पोचली, त्यांचं ड्रेसिंग बघितल्यानंतरच लक्षात आलं की हे सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत. त्यांनी एक दिवस नासाचं सगळे त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर आपले जे मुख्य कार्यकारी अधिकारी त्या मुलांबरोबर गेले होते त्यांना सांगितलं की जगाच्या पाठीवर सगळी श्रीमंतांची मुलं आमच्याकडे येतात, नासामध्ये नक्की काय चाललंय, आम्ही अजून काय करायचंय, आमच्या वडिलांनी अजून किती पैसे खर्च करायचे आमच्यावर शास्त्रज्ञ बनवायला, याची आमच्याकडे आल्यानंतर चर्चा होते. पण भारत देश एकमेव देश असा आहे की ज्यांच्या गरिबांची मुलं 27 आमच्याकडे आली आणि आम्हाला शिकून गेली की मेंदू काय असतो, हे सर्टिफिकेट आपल्याला अमेरिकेच्या लोकांनी दिलं.
त्यांनी भारत देशाचं नाव घेतलं, त्यांनी कदाचित रत्नागिरीचं नाव घेतलं नसेल, कारण रत्नागिरीतनं मुलं आलेली त्या नासाच्या शास्त्रज्ञाला माहिती नाही. पण माझ्या रत्नागिरी तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या मुलांनी भारताचं नाव नासाच्या शास्त्रज्ञांना घ्यायला लावलं. एवढा टॅलेंट तुमच्यामध्ये आहे, फक्त तो टॅलेंट आपण कशा पद्धतीनं वापरतो, किती चांगल्या पद्धतीनं तो पुढे घेऊन जातो, हा भविष्यातला निर्णय तुम्हाला घ्यायचा असल्यामुळं तुम्ही चांगल्या पद्धतीनं जे मार्गदर्शनात स्वामी साहेबांनी आणि भोकरे साहेबांनी केलंय त्याचं तंतोतंत पालन करावं. आणि याच सेक्टरमध्ये नाही, कुठच्याही सेक्टरमध्ये जर काम करायचं असेल तर अतिशय प्रामाणिकपणानं, निष्ठेनं, पालकांनी जे आपल्याला संस्कार केलेले आहेत या संस्काराप्रमाणे जर आपण काम केलं तर तुम्ही देखील यशस्वी होऊ शकता, हे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून एवढीच विनंती आहे की या कार्यक्रमाचा विचार हा टाइमपास म्हणून न करता, जो हा टाइम आपण या कार्यक्रमाला दिलेला आहे या टाइममुळं भविष्यातली प्रत्येक परीक्षा आम्ही पास होऊ अशा पद्धतीचा निश्चय आपण करावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपल्या दिनचर्येला व्यस्त हा शब्द देखील खूप अपुरा आहे. आपण ज्या पद्धतीनं काम करत आहात या आपल्या दिनचर्येतून आपण वेळ काढून रत्नागिरीमध्ये इथल्या सर्व लोकांसाठी जो सर्वांगीण विकास आपण आणत आहात याबद्दल आपल्याला धन्यवाद देते. आणि आवर्जून एक गोष्ट नमूद करावीशी वाटते सर, आपल्या मनोगतात आपण नेहमीच माझा रत्नागिरी जिल्हा या शब्दाचा उल्लेख जितक्या आत्मीयतेनं, कळकळीनं आणि जितक्या कर्तव्य भावनेनं करता त्या कर्तव्य भावनेला जागून तितकेच प्रयत्नशील राहून आजच्या या डिफेन्स एक्झिबिशन कम सेमिनार सारखे कार्यक्रम रत्नागिरीतल्या युवक युवतींसाठी आयोजित करत आहात. उपस्थित सर्वांच्याच वतीनं मी याकरता पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देते. आपण सर्वजण आज आवर्जून या कार्यक्रमाकरता उपस्थित राहिलात. माननीय नामदार Uday Samant साहेब, त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री एम देवेंद्र सिंह साहेब, रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी साहेब, तसेच निबे लिमिटेडचे सर्व अधिकारी, MIDCचे सर्व अधिकारी, पत्रकार बंधू भगिनी, आपण सर्व युवक युवती आपल्याला धन्यवाद देते. सर, आपल्या परवानगीनं आजच्या या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा, अनावरण.